सॅक पाठीला लावून फिरणाऱ्या तरुणाची लोणी काळभोर पोलिसांना माहिती मिळाली. त्याचा शोध घेत असताना पोलिसांना पाहून तो पळून जाऊ लागला. पाठीवर जड ओझे असल्यानं पळताना ठेच लागून तो पडला. पोलिसांनी त्याला पकडले. त्याच्याकडील सॅकमध्ये 2 लाखांचे 5 लॅपटॉप मिळून आले. चौकशी करता त्यानं वाघोलीमधील एका उघड्या दरवाजातून आत शिरून पहाटे लॅपटॉप चोरले होते. गुन्हा दाखल होण्याअगोदरच चोरटा मुद्देमालासह पोलिसांच्या हाती सापडला होता. सागर नागराज असं या चोरट्याचं नाव आहे. लोणी काळभोर पोलीस ठाण्यातील तपास पथकातील पोलीस अंमलदार शिरगिरे आणि कुदळे यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली की पुणे सोलापूर रोडवरील चिंतामणी पार्क प्लॉटिंगजवळ एक जण संशयितरित्या पाठीला जड वजनाची बॅग अडकवून फिरत आहे. या माहितीच्या अनुषंगानं पोलीस पथक त्या परिसरात शोध घेत होते. त्यावेळी कुंजीरवाडी येथे पोलिसांना तो दिसला. त्याची आणि पोलिसांची नजरानजर झाली तेव्हा तो पळून जाऊ लागला. पोलीस त्याचा पाठलाग करत होते. पाठीवर जड ओझे घेऊन धावताना त्याला ठेच लागली आणि तो खाली पडला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्या पाठीवरील सॅकमध्ये 5 लॅपटॉप मिळून आले. त्याबाबत त्याला माहिती देता येईना. अधिक चौकशीत त्यानं 12 ऑगस्ट रोजी पहाटे वाघोली येथून हे लॅपटॉप चोरल्याचं सांगितलं. त्यानुसार पोलिसांनी लॅपटॉपबाबत वाघोली पोलिसांकडे चौकशी केली तेव्हा त्यांच्याकडे लॅपटॉप चोरीचा गुन्हा दाखल होत असल्याचं त्यांनी सांगितलंय.